स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासातून परीक्षार्थींनी स्वतःमधील संयम, सातत्य सांभाळत संघर्ष केल्यास यश नक्कीच मिळेल. यासाठी राजेश स्वामीसारख्या व्यक्तिमत्वाचा दीपस्तंभाप्रमाणे आदर्श डोळ्यासमोर ठेवल्याने पुन्हा एकदा ग्रामीण भागातून प्रत्येक गावागावातून नव्याने राजेश स्वामी घडतील, असे प्रतिपादन विदेश मंत्रालय अंतर्गत भारतीय सांस्कृतिक संबंध परिषदेचे अधिकारी श्रीमती संजीवनी राजेश स्वामी यांनी केले. पाचवड, तालुका वाई येथे दिवंगत IFS अधिकारी राजेश स्वामी यांच्या चौथ्या स्मृतिदिनानिमित्त राजेश स्वामी अभ्यासिका व तिरंगा इंग्लिश मीडियम स्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या. अध्यक्षस्थानी प्राचार्य RS Patil हे होते, तर पोलीस निरीक्षक बाळासाहेब भरणे, संस्थेचे मार्गदर्शक पैलवान जयवंत पवार, प्रेस क्लबचे संस्थापक जयवंत पिसाळ आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना पुढे त्या म्हणाल्या की, स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करताना विद्यार्थ्यांची मानसिकता महत्त्वाची असून त्याला त्यावेळी योग्य पुस्तक व मार्गदर्शन भेटल्यास अभ्यासाचा मार्ग सुकर होतो. हीच गैरसोय लक्षात घेऊन IFS Rajesh Swami अभ्यासिका पाचवडला उभी राहिली असून यातून अनेक राजेश स्वामी घडावेत अशी अपेक्षा व्यक्त करून त्यांनी आपले पती दिवंगत राजेश स्वामी यांच्या अनेक आठवणींना उजाळा दिला.